नमस्कार मित्रांनो, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस तसेच कर्मचारी यांच्यासाठी खुशखबर आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे ऑगस्ट महिन्याचे वेतन हे गणपतीपूर्वीच म्हणजे गणेशोत्सवापूर्वीच अदा करण्यात येणार आहे. त्या संदर्भातला महत्त्वाचा GR आलेला आहे. निधीसुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. शासनाने हा नवीन GR काढलेला आहे. यामध्ये आपण बघू शकता की दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी देय होणारे ऑगस्ट 2025चे वेतन, निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतन गणेशोत्सवापूर्वी प्रदान करण्याबाबतचा महाराष्ट्र शासन वित्त विभाग यांचा 21 ऑगस्ट 2025 रोजीचा हा GR आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, शासन निर्णयामध्ये सांगितलं आहे की जो 1 सप्टेंबर 2025 रोजी देय असतो तो पगार आता 26 ऑगस्ट 2025 रोजीच करण्याची मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे गणेशोत्सवापूर्वीच सर्व पगार होणार आहे. त्या संदर्भातला आता अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांनासुद्धा पगार करण्यात येणार आहे. त्यासाठी या ठिकाणी अंगणवाडी सेविकांसाठी सुद्धा मानधन व भत्तासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तो GR पुढीलप्रमाणे आहे. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबतचा महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यांचा 21 ऑगस्ट 2025 रोजीचा हा GR आहे. बघा, सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रानुसार या ठिकाणी 293,80,95,000 एवढी रक्कम आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे एकात्मिक बालविकास सेवा योजना यांच्या खात्यावर पैसे पाठवलेले आहे. त्यांना या तक्त्याप्रमाणे जी काही रक्कम आहे ती खर्च करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे 293,80,95,000 एवढी रक्कम आता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधन व प्रोत्साहन भत्त्यासाठी अदा केलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या ऑगस्ट महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी ही रक्कम दिलेली आहे. तर आता गणेशोत्सवापूर्वीच ही रक्कम सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. जास्तीत जास्त अंगणवाडी ताई आणि मदतनीस यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही ही माहिती खुशखबर मिळायला हवी. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.